नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, Gunjal hi tech farm and nursery संचालक बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट डेशने गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण खरं तर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन अ, येणार आहोत, कारण की शेती करत असताना अ, नैसर्गिक आपत्तींना आपल्याला तोंड द्यावं लागत असतं आणि हे तोंड देत असताना मात्र आपल्याला अ, त्या गोष्टींचा विचार करावा लागतो. आणि हाच अ, एक पंधरा दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांचे फोन आले पेरू शेती करत असताना की आता बागेमध्ये ऊन वाढले आणि ऊन वाढल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात चट्टा पडायचं प्रमाण वाढलेलं आहे. कारण की जसा फेब्रुवारी चालू झाला आहे तसं उन्हाचा चा तीव्रता वाढलेली आहे आणि तीव्रता वाढली असल्या कारणानं बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेमध्ये आता मात्र खूप मोठ्या प्रमाणात आपला फळावरती चट्टा येताना दिसून येत आहे आणि त्याचा परिणाम आपला जे काही टनेज निघणार आहे पेरूचं त्यामध्ये होताना दिसून येणार आहे. म्हणून जर अशा वेळेस जर शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेतली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, निश्चित स्वरूपात आपल्याला चट्ट्यावरती मात करता येऊ शकते आणि आपलं उत्पन्न वाढवता येऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करणं गरजेचं आहे ते पाहणं फार महत्त्वाचं असतं. आता जे काही नैसर्गिक अडचणी असेल त्याला मात्र आपल्याला तोंड देताना खूप अ, विचार करावा लागतो आणि काळजीपूर्वकच नियोजन करावं लागतं. जर काळजीपूर्वक नियोजन झालं नाही तर त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर होताना दिसून येत असतो. आता साधारणतः बऱ्याचशा वर अ, दरवर्षी आपण पाहत असतो की जे काय लोक जे काही शेतकरी असतील ते उशिरा बागा धरत असतात आणि त्यांची हार्वेस्टिंग पंधरा जानेवारीनंतर चालू होत असते. अशा शेतकऱ्यांना हा त्रासाचा सामना करावा लागत असतो. आणि दरवर्षीचं अ, वातावरण पाहता ह्यावर्षी साधारणतः एक वीस फेब्रुवारीनंतर ज- जास्त प्रमाणात ऊन वाढायला चालू होत असतं आणि त्याचा परिणाम फळावरती फळावरती झालेला दिसून येत असतो. परंतु यावर्षी मात्र उलटं गणित झालेलं आहे. कमीत कमी एक पंधरा वीस पंचवीस दिवस अगोदर ऊन जास्त फा फास्टमध्ये वाढले आणि त्याचा परिणाम मात्र फळावरती फळावरती होताना दिसून येत आहे. परंतु पेरू शेतीमध्ये आपल्याला फोम आणि अँटी फोमचा वापर करावा लागत असतो आणि त्या त्यानंतर फळ चांगल्या क्वालिटीत निघत असतं. पण तरीसुद्धा उन्हाळ्याचे दिवस आल्यानंतर आपल्याला मात्र ह्या परिस्थितीचा पुन्हा आणखी विपरीत परिणाम होताना दिसून येतो. आणि जे काय आपण ज्या फळावरती फोम बसव फोम बसवलेले आहेत, अँटी फोम बसवले आहेत, मात्र या अ, उन्हामुळं हे जे काही फळं असेल ही पिशवी तापल्यानंतर अ, पूर्णपणे जेव्हा दुपारचं खूप चांगलं तीस पस्तीस टेम्परेचरचं ऊन असेल आणि ही पिशवी तापली तर पुन्हा खाली जो काही फोम असतो त्या फोमचे वन अ, म ह्या फळावरती म्हणजे पेरू पेरू फळावरती प पडत असतात आणि परिणामी हे पुन्हा सनबर्निंगला बळी पडत असतं. म्हणजे हे दोन प्रोटेक्शन असून सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा अ, जे काही सनबर्निंगचा प्रॉब्लेम आहे तो आपल्याला फेस करावा लागत असतो. मग याच्यावरती आपल्याला उपाययोजना काय करता येतील यासंबंधी आपण आज विचार करणार आहोत. कारण की जर याच्यावरती उपाययोजना झाल्या नाही तर निश्चितपणे संपूर्ण जी काही ज्या बाजूनी ऊन जास्त आहे ती पिशवी जर पूर्ण तापली अशी ही पूर्ण प- पूर्ण जर अ, उन्हाने जर जास्त ऊन लागलं ह्या बाजूला तर याचा याच्यावरती पुन्हा सनबर्निंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि तुमचं फळ खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण एक दोन तीन पर्याय आहे त्यामध्ये त्या पर्यायांचा आपण विचार करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला बरेच शेतकरी म्हणायचे की आपण दुधाळ पिशवी वापरू. आता ही काही दुधाळ पिशवी आहे, ह्या पिशवीसुद्धा आपण वापर केलेला आहे आणि ही साधी ट्रान्सफर पिशवी आहे याचा सुद्धा वापर केला आहे. परंतु या दोन्हीतून सुद्धा आपल्याला ऊन आरपार जाताना दिसतंय आणि फळं खराब होताना दिसतंय. मग याच्यापेक्षाही वेगळा पर्याय घेणं गरजेचं आहे का शेतकऱ्यांनी, तो परवडणारा आहे का, याचा विचार आज आपण करणार आहोत. बरेच शेतकरी म्हणतात की आपण पेपर बॅग किंवा बटरफ्लाय बॅग असा विचार करणार आहोत, कारण की जसं जसं नवीन तंत्रज्ञान शेतकरी अवगत करतायत, नवीन नवीन शोध लागत चालले आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्याला ती एक बटरफ्लाय बॅग किंवा पेपर बॅगाचा वापरसुद्धा करणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये. ज्या ज्यांच्या बागा म्हणजे साधारणतः ज्यांना फोम फेब्रुवारीनंतर बसवायचे आहेत त्यांनी मात्र हे फोम आणि अँटी फोमचा वापर न करता शक्यतो पेपर बॅगचाच वापर करावा की ज्याच्या माध्यमातून त्यांचं फळ सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने बाजारात जाऊ शकतं. आता साधारणतः फेब्रुवारी चालू आहे, तर एक सात आठ फेब्रुवारीची तारीख आहे आजची दोन हजार पंचवीस. आणि माझ्या बागेमध्ये पूर्ण आता ह्या पूर्ण बाग पाहिला होता आपला तेहतीसशे झाडांचा पूर्ण प्लॉट आहे तीन एकरचा. आणि ह्या प्लॉटमध्ये मी मुद्दामून व्हिडिओ करण्यासाठी आज आलो होतो आणि मी बागेमध्ये हिंडताना मी पूर्ण बागेला चक्कर मारली आणि एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवायचं होतं मला फळ का उन्हाचा चट्टा कसा पडतो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या फळावरती कसे होत असतात. परंतु यापेक्षा वेगळा प्रयोग मी करण्याचा प्रयत्न केला. गेल्या एक महिन्यापासून माझा माल माझा माल चांगले बाजार आहेत. आता सध्याची काय कंडिशन आहे, फेब्रुवारी ची जी काय कंडिशन आहे, आज पन्नास पंचावन्नची खरेदी आहे. आणि माझं उद्दिष्ट होतं की चांगल्या बाजारात आपला माल यावा यासाठी आपण जे काय बागेमध्ये हे मधला स्पेस आहे, हा मधल्या स्पेसला आपण मोकळं पाणी म्हणजे फ्लडचं पाणी सोडलं होतं. कमीत कमी आता तिसऱ्या चौथ्या वेळेस आपण चा हे पाणी सोडलेलं आहे आणि याचाच परिणाम आपल्याला याच्यावरती पण दिसून आला आहे. कारण की मोकळं पाणी सोडल्यामुळं इथं काय जे टेम्परेचर आहे सर, बाहेर जर पस्त पस्तीसचं टेम्परेचर असेल शेताच्या बाहेर, तर इथं आल्यावरती आपल्याला तीसचं टेम्परेचर पाहायला भेटतं का, तर आपण याच्यामध्ये पूर्णपणे मध्ये मोकळं पाणी सोडलं होतं. आणि या मोकळ्या पाण्याचा आपल्याला फायदा असा दिसून आला आता का मला पण अपेक्षित नव्हतं हे, परंतु याच्यामध्ये आपल्याला जे काय सनबर्निंगची समस्या आहे ती मात्र माझी थोडी कमी जाता होताना दिसून आली. म्हणजे अगदी दुसऱ्याच्या बागेमध्ये जर तीस पस्तीस टक्के सनबर्निंग असेल तर माझ्या बागेत फक्त एक पाच टक्के सनबर्निंग आहे का, तर याचा आपण निरीक्षण केलं आणि निरीक्षण केल्यानंतर असं लक्षात आलं की जे काय आपण बागेमध्ये मोकळं पाणी सोडलं होतं त्या मोकळ्या पाण्यामुळे इथं टेम्परेचर कंटिन्यू बाहेरच्या वातावरणापेक्षा पाच अंश सेल्सिअस कमी राहिलं आणि जे काय उन्हाचं प्रेशर आहे ते थोडंसं कमी झालं आणि त्याचा परिणाम आपल्या फळावरती दिसून आला की फळं अतिशय सुरक्षित राहायला मतलब मदत झाली आणि फळाची क्वालिटी पण चांगली निघायला मदत झाली. कारण की माझा उद्देश फक्त मोकळं पाणी सोडण्यामागे हा होता की उन्हाच्या आत आपला बाज फळं बाजारात गेलं पाहिजे आणि चांगलं उत्पन्न भेटलं पाहिजे. पण त्याचा दुसरा फायदा नकळत असा होऊन गेला की मध्ये मोकळं पाणी सोडल्यामुळं त्याचा फायदा आपल्याला फळामध्ये जे काही सनबर्निंगचा प्रॉब्लेम असेल जास्त मोठ्या प्रमाणात त्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होता दिसू आला. म्हणून शक्यतो श शेतकऱ्यांनी हे जे फळामध्ये सनबर्निंग येणार आहे आता इथून पुढच्या काळामध्ये, याच्यामध्ये एकतर तुम्ही पूर्ण शेतावरती क्रॉप कव्हर टाकणं गरजेचं आहे. जसं आपण डाळिंब बागेमध्ये तेलापासून वाचवण्यासाठी क्रॉप कव्हर टाकतो त्याचा वापर करावा किंवा पेपर बॅगचा वापर किंवा बटरफ्लाय जी काय बॅग असेल त्याचा वापर करावा. आणि याच्या व्यतिरिक्त जर मध्ये जर मोकळं पाणी सोडता आलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला जे काही सनबर्निंग आहे ते सनबर्निंग कमी होण्यास मदत होणार आहे आणि त्याचा फायदा आपल्याला निश्चित स्वरूपात त्या पिकावरती होताना दिसून येत आहे. म्हणून जर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर त्याचा फायदा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि त्याचा उपयोग जर चांगला केला व्यवस्थित आपण तर त्याचा निश्चितपणे सगळ्यांना फायदा होणार आहे. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.